संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी काथरगाव ग्रामपंचायततर्फे मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत डॉक्टर रामपाल महाराज यांच्या राष्ट्रीय कीर्तन कार्यक्रम आणि पत्रकारांचा गौरव सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष होते पिंपरी काथरगाव येथील प्रतिष्ठित नागरिक नाना पाटील, तर संग्रामपूर तालुक्यातील अनेक ज्येष्ठ पत्रकार उपस्थित होते, ज्यात भाऊ भोजने, प्रल्हाद दातार, रामेश्वर गायकी, काशीनाथ मानकर यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सावतकर यांनी केले, तर प्रस्ताविक अजय सिंह मारोडे यांनी सादर केले. सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष नीताताई पुंडे आणि आदर्श सरपंच सुवर्णा टापरे यांनी पत्रकारांचा गौरव केला. कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे उपसरपंच, सदस्य, अधिकारी तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात डॉक्टर रामपाल महाराजांचा कीर्तन कार्यक्रम संपन्न झाला.
महिन्यापूर्वी आपल्यात असणारी एक व्यक्ती निघून गेली आणि त्यांची पोकळी मोठी निर्माण झाली आहे. हे प्रत्येकाला तुम्हाला मला वाटते हे महत्वाचं आहे. माणूस किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला याची जर बरोबरी जर काय तर केशव नथू घाटेंच्या बाबतीत करावं लागेल. फार मोठं शिक्षण घेतलेलं नाही, साधारण शिक्षण घेतलं. त्या पशीजाशी गावामध्ये पाहुणा म्हणून आलेला हा व्यक्ती राहिला, परपंच केला, मुलं बाळं तिथं झाले. त्यानंतर काय करायचं म्हणून कोणाच्या तरी कडे कामाला होता, चक्कीवर कामाला होते, बाकीच्या कामामध्ये माझ्या वडिलांचा आणि घाटेबाचे काही संबंध होते ते सांगतात. तर अशा परिस्थितीत जीवन जगत असताना या क्षेत्रामध्ये येणं हे खरंच मोठे एक दिव्य आहे. केशव नथू घाटेच्या बाबतीत जर हा विचार जर केला कशाची की अशी व्यक्ती की पत्रकारिता क्षेत्रामध्ये यावं आणि त्यासाठी म्हणून कोणत्या तरी वृत्तपत्राचं आपला क्षेत्राचं चालवण्यासाठी म्हणून एखादी एजन्सी घ्यावी, मग ती देशोन्नती असेल, लोकमत असेल, मातृभूमी असेल, तेव्हा तरुण भारत असेल, अशा विविध वृत्तपत्रांच्या एजन्सी घेतल्या आणि ते वृत्तपत्र लोकांच्या घरात पोहोचवायचं, ते तुम्ही वाचलं पाहिजे आणि त्याच्यातून दोन पैसे मला मिळतात हेच तेव्हा घाटे यांच्या लक्षात होतं. त्याच्यातून आपण पत्रकार आगामी होऊ हेही घाटेवांना वाटत नव्हतं. पण विविध वृत्तपत्रातल्या बातम्या वाचता वाचता आपल्या प्रसादल्या काही घटना आपल्याला अशा शब्दबद्ध करता येतात काय, म्हणून सातवा आठवा वर्ग शिकलेला हा व्यक्ती त्यावेळेस पत्रकारिता क्षेत्रामध्ये आला आणि बातमी जे काही लिहिलं त्याची बातमी जेव्हा बनली आणि त्याचा आनंद जो केशव नथू घाटेंच्या जीवनात होता, त्यांनी मला सांगताना सांगितलं की जेव्हा मी एक पहिली बातमी पाठवली, याच पेपराच्या बातम्या वाचत होतो म्हणे, मग आपल्याला असं लिहिता येते काय, एखादी घटना आपल्या भागातल्या कोणी प्रतिनिधीच्या किंवा
maharashtra TV24 करिता सचिन पाटील, अकोला, बुलढाणा.
এই আপোনাৰ ধনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক 1800 313 1212 লৈ।